नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आता पावसाळा सुरू झाला आहे ना, तर बाजारात मेथीची भाजी भरपूर प्रमाणात येते आणि कोरडी भाजी तर खूप छान लागते, सुकी भाजी. तर चला आज आपण व्हिडिओमध्ये बघूया की मेथीची भाजी कशी करायची. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे मी 2 जुड्या मेथीची भाजी अशी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. बघू शकता अशी पानं पानं वगैरे निवडून घेतलेले आहे आणि देठाकडचा भाग काढून टाकलेला आहे. तर आता ही भाजी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायची आहे आणि निथळून घ्यायची आहे, म्हणजे त्यातील पाणी जे आहे ना ते निथळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण गॅसवर कढई तापवण्यासाठी ठेवूया. कढई तापली की त्यामध्ये टाकायचे 2 वरगळे तेल. तेल चांगले तापले की त्यामध्ये बारीक कापलेला लसूण टाकायचा आहे. चांगला ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे आणि लसणाचा कलर थोडा चेंज व्हायला लागला की त्यामध्ये टाकायचे 1 चमचा जिरे. जिरे छान फुलू द्यायचे. आता बघू शकता लसणाच्या फोडणीचा वास देखील खूप छान येत आहे आणि चांगला ब्राऊन रंगावर तळत आलेला आहे. या स्टेजला आपण जी भाजी धुतलेली होती ना आपली मेथीची भाजी, ती भाजी यामध्ये टाकून द्यायची आहे थोडी थोडी करून. सर्व भाजीतलं पाणी पूर्ण निथळलेलं आहे आणि उलटणीच्या साहाय्याने परतून घ्यायची आहे. बघू शकता आता आपली मेथीची भाजी परतत आलेली आहे ना, चांगली हलवून घ्यायची आहे 3-4 मिनटं. अलगदपणे हलायची आहे उलटणीच्या साहाय्याने. आता भाजी आपली परतलेली आहे. तर आपण 10 ते 15 मिनिटासाठी कमी गॅसवर वाफवण्यासाठी ठेवून देऊया. भाजी आपली वाफवते ना, शिजते तोपर्यंत आपण भाजीचं वाटण करून घेऊया. इथे मी 7 ते 8 माणसांसाठी भाजी करते, त्यासाठी 2 कांड्या लसूण घेतलेला आहे आणि 15 ते 16 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि थोडंसं बारीक भरड भरड वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकता असं वाटण करून घ्यायचं आहे. आता आपली भाजी इकडे 10 ते 15 मिनटं झालेली आहे ना, शिजत आलेली आहे. तर आता जे वाटण केलं होतं ना ते यामध्ये टाकून देऊया आणि मिक्स करून घेऊया.
भाजी अशी मोकळी मोकळी करून घ्यायची आणि मिरचीचं वाटण जे आहे ना ते चांगलं त्यामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे 4 चमचे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे शक्यतो आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि परत एकदा परतून घ्यायचे आहे. सर्व मसाले आपले एकजीव झाले पाहिजे, मीठ सगळीकडे पसरलं पाहिजे भाजीला ना, त्यासाठी अशी मोकळी मोकळी उलटणी साईन थोडीशी मोकळी करून घ्यायची आहे. आणि 4 ते 5 मिनिटांसाठी अशीच कमी गॅसवर ठेवून द्यायची आहे. आणि वास देखील खूप छान येत आहे भाजीचा. आणि बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती यासोबत खूप छान लागते अशी भाजी आणि मुलं देखील आवडीने डब्याला नेतात. तर अशी कोरडी सुकी मेथीची भाजी मुलांच्या डब्याला अशा पद्धतीने करून बघा आणि खूप छान होते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.